खुडशीच्या डॅमकडे आम्ही फिरायला गेलेलो. भावाचा चिखलातच पाय अडकला, त्याच्यामुळे जरा चपलीला दुखापत झाली. चपलीचा काय पाक इस्कूट झालेला. चपलीला आपलं शेवटची आंघोळ घालून लांबच ठेवली. चप्पल तुटल्यामुळे भाऊ लय तापलेला. भाऊ म्हटला, आत्ताच्या आत्ता मला नवीन चप्पल घ्यायची आहे, म्हणून आपलं गाडी काढली आणि कराडला गेलो. आता चप्पल घ्यायची म्हटल्यावर संकेत शॉपीशिवाय हाय का क्वालिटी? डायरेक्ट मग Sanket Shopi karad बशीच जाऊन थांबलो. आता पावसा पाण्याचं म्हटलं क्रॉक्सच बघूया. मग संकेत दादा क्रॉक्सच दाखवत होता. वर माझं लक्ष शूज कडे गेलंय. आता आपल्याला काय शूजच लागते ते. शूज मध्ये काय जर वेळ येईल तेव्हा नवीन काय तर असतं. तवर संकेत दादा म्हटलं, 2 दिवस ऑफर आहे. म्हटलं, असल्या स्कीमा लपून ठेवताय वे, सांगायचं कोण?
8 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट ह्या दिवशी क्रॉक्स असू दे किंवा शूज असू दे किंवा लोफर असू दे किंवा फॉर्मल असू दे किंवा स्निकर असू दे, याच्यावरती 25% डिस्काउंट राहणार आहे आपल्याकडे. 25% आपल्याला 3 वर्ष कंप्लीट होते, त्याच्यामुळे 25% डिस्काउंट.
आता 25% डिस्काउंट म्हणल्यावर सुट्टी द्यायची असते वय? आणि त्यात असल्या व्हरायट्या, एकापेक्षा एक टॉप क्वालिटी. ह्याच्यापेक्षा पण अजून एक जोरात ऑफर आहे. चला म्हटला, गोडाऊनला गेल्यावर सांगतो पण आणि दाखवतो पण. ह्यो काय विषय म्हटलं, एकापेक्षा एक क्वालिटी शूज.
टेम्पो 3500 रुपये रेट आहे. 2000 रुपये ह्यातला कुठलाही शूज घ्यायचा आणि त्याच्यावर अजून एक शूज फ्री.
आला का म्हटलं, ही कसली ऑफर? फक्त 2000ला एक शूज आणि त्याच्यावर एक शूज फ्री. म्हटलं, ऑफर नव्हे, ही ऑफरचा शेवट आहे. असलं क्वालिटी शूज आणि 2000ला एक नव्ह तर दोन दोन शूज. 8 आणि 9 तारखेला यायला लागतंय.